नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSच्या तिसऱ्या राऊंडची प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यासाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑफिशियल डेटनुसार काल सायंकाळी संपलेली आहे. परंतु या तिसऱ्या राऊंडच्या अगोदर एक रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन झालेली होती. कुणासाठी? तर असे विद्यार्थी की ज्यांनी दुसऱ्या राऊंडला ॲडमिशन मिळालं परंतु रिपोर्टिंग केलेलं नाही आहे, किंवा पहिल्या राऊंडला ॲडमिशन मिळालेलं होतं, त्यांचं नो चेंज आलं म्हणून त्यांनी जाऊन ते ॲडमिशन कॅन्सल केलं, किंवा असे विद्यार्थी की ज्यांनी दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेऊन नंतर ते कॅन्सल केलेलं होतं. थोडक्यात जे मुलं ऑलरेडी ॲडमिशन प्रक्रियेत आहेत, ॲडमिशन मिळालेलं आहे परंतु त्यांनी ते ॲडमिशन विड्रॉ केलेलं आहे, अशा मुलांना नव्यानं रजिस्ट्रेशनची संधी उपलब्ध होती. याशिवाय जे या प्रक्रियेतच आलेले नव्हते तर त्या मुलांसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्या ठिकाणी उपलब्ध होती. हे रजिस्ट्रेशन 6 तारखेपासून 8 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या ऑफिशियल पोर्टलला रजिस्टर झाले. परंतु याच्यामध्ये एक ट्विस्ट त्या ठिकाणी निर्माण झाला, जेव्हा की काही विद्यार्थी हे अदर स्टेटमध्ये त्या स्टेटच्या लिस्टमध्ये डोमिसाईल म्हणून पाहायला मिळाले आणि परत ते विद्यार्थी महाराष्ट्राच्या स्टेटच्या लिस्टमध्ये सुद्धा डोमिसाईल म्हणून आले. मग या संदर्भात आम्हालाही काही पालकांचे कॉल आलेले होते, परंतु त्या दरम्यान चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होती म्हणून आम्ही याच्यात बारकाईने बघू शकलो नाही. परंतु आता ऑफिशियली CET सेलनं हे मान्य केलेलं आहे. त्या संदर्भातली एक नोटीस काढलेली आहे आणि या नोटीसमध्ये काय नेमकं दिलं आहे ते आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. आणि यामुळं महाराष्ट्रातल्या प्रामाणिक होतकरू मुलांचे जे मार्क्स आहेत, जे ॲडमिशनकडे डोळे लावून आशेनं पाहतायत, अशा मुलांचं नक्की नुकसान होऊ शकलं असतं. परंतु हा मुद्दा वेळीच लक्षात आलेला आहे, त्यामुळे CET sale याच्यावर नक्की कारवाई करेल आणि असे जे कोणी चुकीचे डॉक्युमेंट वापरून जे रजिस्टर्ड झालेले विद्यार्थी आहेत यांच्यावर नक्की कारवाई केली जाईल आणि त्यांना अलॉटमेंटपासून दूर ठेवलं जाईल, अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. तर नेमकी नोटीस काय आहे ते बघूया आपण. Regarding complaints about out of state candidate registered for state counselling 2025-26. काय दिलं आहे? The online registration of MBBS BDS CAP round 3 was conducted between 6 October to 8 October. It has been observed that several out of Maharashtra candidate have registered for Maharashtra state counseling by submitting prima facie false information and documents. Accordingly, this office has taken cognizance and decided to verify documents of all the candidates registered for CAP round 3. If any discrepancy is found in the document, the candidate will be informed by email and or SMS. Such candidate have to submit upload their original and genuine documents within the stipulated time as mentioned in the mail SMS sent to respective candidate. Candidate who fail to provide such documents will not be included in the further admission process as per the rule mentioned in the information brochure. आता ही जी नोटीस आहे ही खूप सोबर, सोफेस्टिकेटेड शब्दामध्ये आहे आणि या नोटीसमधून फार असं पॅनिक क्रिएट होणार नाही, कारण असं खूप शांततेत सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत. परंतु हे नेमके विद्यार्थी किती आहेत, किती मुलांच्या संदर्भानं हा विषय आहे, या संदर्भातलं अजून काही एखादं वेगळं रॅकेट आहे का, यापूर्वी अशा काही घटना घडल्या आहेत का, हे सुद्धा खूप मोठा संशोधनाचा विषय असू शकतो. यामुळं महाराष्ट्र राज्य हे क्लोज स्टेट आहे. महाराष्ट्र राज्याचे जे डोमिसाईल कॅन्डिडेट आहे तेच महाराष्ट्राच्या 85% कोट्यामध्ये भाग घेऊ शकतात. आपण इतर राज्यात जात असताना आपल्याला ओपनमधनं जाता येतं. कुठे? जे ओपन स्टेट आहे तिथे. बरेचसे क्लोज स्टेट आहे त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन होतं पण अलॉटमेंट दिली जात नाही. विशेषतः MP registration प्रक्रियेत भाग घेता येतो, पण माझ्या 8 वर्षाच्या अनुभवात एकाही मुलाला MBBSसाठी मेरिटवर अलॉटमेंट मिळाली नाही. अच्छा, NRIमध्ये मिळते, म्हणजे का कुठे जिथं पैशाचा विषय आहे तिथं ॲडमिशन मिळतं. सो थोडक्यात काय, तर महाराष्ट्र राज्याच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही अतिशय डेंजरस घटना आहे, कारण जे मुलं अगदी आता अगदी ॲडमिशनच्या जवळ आलेले आहे, आपल्यासमोर किमान 4-5 मुलं आहे, 5-10 विद्यार्थी आहे जे ॲडमिशनपासून वंचित आहेत, असं जेव्हा आपल्याला पाहायला मिळतं तर तेव्हा वाटतं की नाही, आपल्याला आता कुठेतरी ॲडमिशन मिळू शकेल अशी आशा निर्माण होते. आणि त्यातच असे काही जर बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी घुसवण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला असेल, फेक डॉक्युमेंट बनवून केला असेल, तर हे खरं म्हणजे महाराष्ट्राच्या मुलांवर अन्याय आहे. तर या संदर्भामध्ये काही मेल्स CET सेलला गेले असतील. या संदर्भात मला एक दोन पालकांचे कॉल आलेले, परंतु अर्थात आमच्याकडे चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होती त्यावेळेस या विषयाला घेऊन त्यांना मी मेल करायच्या संदर्भानं गाईडलाईन दिली होती CET सेलला आणि तेच सगळे डिटेल CET सेलला कदाचित बऱ्याचशा पालकांकडून मिळाले असतील, इनपुट्स मिळाले असतील, त्यामुळंच ही नोटीस जी आहे ते CET सेलनं काढलेली आहे. यातून फक्त आपल्याला एकच आपण अपेक्षा व्यक्त करूया की CET सेलनं तिसऱ्या राऊंडला रजिस्टर झालेले जे कॅन्डिडेट आहे ते प्रॉपर व्हेरीफाय करावेत, त्यांचे डॉक्युमेंट्स काळजीपूर्वक पाहावेत आणि जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत त्यांनाच फक्त अलॉटमेंटच्या दृष्टीनं परमिशन द्यावी आणि जे फेक डॉक्युमेंट बनवून या प्रक्रियेत आलेले आहेत अशा मुलांना या ॲडमिशन प्रक्रियेतनं एलिमिनेट करावं, हीच एक आपण अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करू शकतो. आणि या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी सुद्धा जे आता अगदी ॲडमिशनचं जवळ आलेले आहेत अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की तुम्ही या संदर्भात CET सेलला लिहा, मेल करा. तुम्हाला कुठेही जायचं नाही, तुमच्याकडं मोबाईल आहे, तुमचा जीमेल जो रजिस्टर्ड जीमेल ईमेल ID आहे त्या मेलवरून CET सेलला नक्की या नोटीसच्या संदर्भानं तुम्ही रिक्वेस्ट करा की सर हे विद्यार्थी राऊंड 4 दिवस लेट लागला चालतो, पण हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते या प्रक्रियेतनं एलिमिनेट झाले पाहिजे, त्यांचे डॉक्युमेंट्स क्रॉस चेक झाले पाहिजे, जेणेकरून जो सच्चा विद्यार्थी आहे, जो महाराष्ट्राचा विद्यार्थी आहे, ज्याचे जो डोमिसाईल कॅन्डिडेट आहे, त्याच्यावर कुठेही अन्याय होता कामा नये. अर्थात ही सामूहिक लढाई आहे, यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रयत्न केले पाहिजे. म्हणून तुम्हाला कुठे नेमका मेल करायचा आहे, तर cetcell@mahacet.org हा एक ऑफिशियल ईमेल ID CET सेलचा आहे, ज्याच्यावर तुम्ही मेल करू शकता. आणि जर तुम्हाला अजून ॲडिशनल काही कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहिजे असतील तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. दुसरा एक ईमेल ID आहे, तो म्हणजे cetcell.medicaledu@gmail.com. तर ह्या दोन ईमेल IDवर आपण आपलं मेल करून ही रिक्वेस्ट करावी, जे आपण व्हिडिओमध्ये या सुरुवातीपासून उल्लेख केला, जेणेकरून जे जेन्युअन स्टुडंट आहेत, जे आता ॲडमिशनपर्यंत पोहोचलेत, एक पायरी दूर आहेत, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, त्यांना ॲडमिशन त्या ठिकाणी मिळेल. ठीक आहे. सो एक महत्त्वाची न्यूज होती जी CET सेलनं नोटीस काढलेली आहे त्या संदर्भामध्ये. या नोटीसच्या संदर्भानं जे जे मुलं आता अगदी ॲडमिशनच्या जवळ आहेत, अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून मॅक्झिमम मेल CET सेलला जातील आणि CET sale या नवीन रजिस्टर्ड कॅन्डिडेटची काळजीपूर्वक तपासणी करेल. 2 दिवस, 3 दिवस राऊंड उशिरा लागला तरी चालेल, परंतु कुणावरही अन्याय होता कामा नये, हीच एक आपली त्यामागची भावना आहे. म्हणून हा एक व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केला आहे. ईमेल ID आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून ते कॉपी करून तुम्ही तुमच्या रजिस्टर्ड ईमेल IDवर CET सेलला नक्की मेल करा आणि न्याय मागण्याची भूमिका तुमची त्या ठिकाणी असावी. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.